नमस्कार मित्रांनो, changbhal चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आलेलो दुधोंडीच्या ओपनच्या मैदानामध्ये. या मैदानामध्ये प्रथम क्रमांकाचा मानकरी ठरला आहे चिक्या आणि सोबत पळाला छत्रपती संभाजीनगरचा लखन. अमरदादा नमस्कार, काय सांगाल, काय आनंद आहे आज?
नमस्ते.
कारण सलग दोन मैदानात एक नंबरचा मानकरी, ते पण तीन दिवसाच्या फरकात.
हा, तीन दिवस, कारण बकासूर बरोबर पण हॅट्रिक झाली आणि आज पण लखन बरोबर पण हॅट्रिक झाली.
हम्म बरोबर.
याच्या अगोदर पण लखन दोन वेळा पळाला बैल, दोन्ही वेळेस एक नंबर झालेत आणि आज तिसऱ्या वेळ तिसऱ्या वेळ एक नंबर केला बैलाने.
काय चिक्याला सवयच लावले का काय काय म्हणजे जाईल त्या बैलासोबत आता म्हणजे रेकॉर्डच चालू केलंय त्याने बकासूर पासून, मला वाटतं
ना बैल फ्युचरमध्ये रेकॉर्ड ब्रेक बैल असेल हे शंभर टक्के.
शंभर टक्के.
सोनारपाडाच्या सोन्यानंतर सुंदर आणि देखणा बैल महाराष्ट्राला लाभल ही एक अपेक्षा आहे.
आणि एक प्रकार चेहरेपट्टी पण त्याची वेगळी आहे आणि पळण्याची जी शैली आहे ती पण पूर्ण वेगळी दिसते.
हां,
काय सांगाल त्याबद्दल?
हो, बैल कसं आहे, खालून जरी कमी जास्त पळत असेल तर बैलाला निकाल रेषा जेव्हा बैल कव्हर करतो तेव्हा पुढच्या शंभर फुटात बैल डायरेक्ट स्पीड जास्त टाकतो. पुढच्या शंभर फुटाला फुटाला बैलाचं स्पीड एकदम ओव्हर.
आज पण बघितलं, मला वाटतंय ड्रोनच्या व्हिडिओमध्ये पाहिलं असेल तुम्ही की निम्म्यापर्यंत गाडी जरा थोडीशी मागे होती, पाठीमागे होती, पण शेवटी जी स्पीड पकडलं शेवटच्या एक साधारणतः शंभर ते दीडशे फुटामध्ये, म्हणतात ना चित्ता कसा पळतो त्या पद्धतीचे डांग डेंगा टाकले त्यानं. स्लो मोशन करून बघू शकतात प्रेक्षक, त्याबद्दल काय सांगाल?
आता कसं आहे, दोन फेरं बैल जरा त्या दिवशी परवा बैल पळाला, त्यामुळे थोडा नरम पळत होता तो आज.
हम्म
पण आम्हाला खात्री होती गाडी एक नंबर करेल आणि शेवटी फायनलला चिक्या पुढच्या निकाल शंभर फुटात जास्त पळाला, कारण चिक्याला सिद्ध करायचं असेल कदाचित तो पण एक सातारी छकडीचा बादशाह आहे आणि कदाचित त्यानं सिद्ध करून दाखवलं की सातारी सातार भागात पण सातारी छकडीचे ओरिजिनल बादशाह आहेत.
बर बर. आज पायऱ्याला जरा सकाळी जरा प्रेक्षक जरा थोडं कळलं नाही प्रेक्षकांना कोणाबरोबर आहे, कारण तुमच्यातल्या एका मेंबरनं सांगितलं की दोनदा पळलाय, हॅट्रिक होणार आहे आज, पण असं काहीतरी म्हणजे जरा थोडंसं कळलं कळलं नाही. काय सांगाल, म्हणजे पायऱ्याला फोन ठेवण्यात आलेला?
पायरा लपूनचा काही विषय नाही, कारण लखनबद्दलचे अपडेट्स बहुतेक नसेल कोणाला.
हम्म
लखन इथेच होता, लखन वाटलं की लखन गेला, त्यामुळे पायऱ्यांबद्दल अपडेट नव्हती, त्यामुळे असा विषय झाला.
बर.
आणि वडगावच्या मैदानातच बैलाचा पायरा लखनसोबत झालेला होता.
मैदान कशा रीतीने झालं? कारण एक अप्रतिम असं मैदान सांगलीकरांनी पार पाडलं म्हणावं लागेल,
हो, मैदान चांगलं झालं आणि कसं आहे, चांगल्या रकमेची मैदानं होतात, चांगल्या आयोजकांनी पण चांगलं सहकार्य केलं, लवकर मैदान झालं. पण एवढ्या मोठ्या रकमेच्या मैदानांना बैलगाड्यावाल्यांनी पण प्रतिसाद द्यायला हवा असं मला वाटतं. कारण काय होतं, हा सत्तावीसच गट झाले आणि गट झाले तर कसं होतं की जास्त सेमी होतात, कधी कोणाचं पण नशीब आजमावू शकतात, त्याच्यामुळे लोकांनी सहकार्य करणं फार गरजेचं आहे.
कारण मला वाटतंय सत्तावीसच गट झाले.
कारण हा बैलगाडीचा खेळ आहे, कधी कोणाचं नशीब आजमावेल सांगू शकत नाही.
कारण आयोजक एवढ्या मेहनतीनं सर्व मैदानाचे एवढा खर्च करत असतात.
मेहनतीनं सहकार्य करत असतात, एवढी मोठी रक्कम देतात, तर त्यांना पण थोडा बेनिफिट पण झाला पाहिजे.
हम्म हम्म
आणि मोठ्या मैदानात जर राहिलं तर नाव पण होतं.
हम्म
त्यामुळे लोक जे जे आयोजन चांगलं आहे त्याच्याकडे नेहमी माणसानं गेलं पाहिजे.
अं, काय होतंय अमरदा, मैदानाची संख्या पण जास्त झाली आजकाल, म्हणजे पाहताय आपण की भरपूर मैदान झाले, म्हणजे आज नाही म्हटलं आज तीन मैदान होते परत, त्यामुळे एक बैलगाडी मालकांना पण सुवर्ण संधी आहे एक प्रकारे, पण किती बैल तर किती पाळणार माझं म्हणणं आहे.
भरपूर मैदानं झाले. हो, आज तीन मैदानं होती गाड्यांची. हो, ते तर आहे.
अं, तरी अं, आज अं, तिसऱ्यांदा नियोजन करण्यात आलं लखन सोबत, काय वैशिष्ट्य जाणवले आज पळताना अं, जोडीची, कसं काय?
ल आता ब बऱ्याच बैलांबरोबर बैल पळाला आहे, पण लखनबद्दल लखनबरोबर बैल पळताना आम्हाला पण वेगळाच आनंद असतो, कारण आम्हाला लखनबरोबर पळताना बैलावर कॉ कॉन्फिडन्स असतो की गाडी एक नंबरच करेल.
बर हा बर. आणि आटील ड्रायव्हरांनी सकाळी सांगितलेलं काय तर गुलाल घेणार वाटते, काय आहे त्यांच्याबद्दल काय सांगा?
पाटील ड्रायव्हर म्हणजे आमच्या ईर्षेचा बादशाह हत्यार आहे.
हा हा
पाटील ड्रायव्हरांबद्दल काय बोलू तेवढं कमीच आहे.
म्हणजे सांगतात तेव्हा ते
हां, आतापर्यंत जे पण आतापर्यंत मी जसं ड्रायव्हरांसोबत आहे, महाराष्ट्रात जे पण टॉप पळाले त्यांना हरवण्याचं काम ड्रायव्हरनं फर्स्ट टाईम केलं आहे. फर्स्ट टाईम बऱ्याच असं म्हणजे ड्रायव्हरचा लक आहे त्या बाबतीत.
अ, अजित शेठ अ, पण आलेत आज, त्या दिवशी नव्हते, आज आनंदच काय साजरा काय बनाले?
आज राहुलं नाही त्यांना, आज त्यांना राहुलं नाही, आज लवकरच आले ते.
हा
अमर शेठ पण आले ते, त्यांचे बंधू अमर शेठ पण.
बरोबर,
आणि अमर शेठ जेव्हा पण आले तेव्हा बैलाने एक नंबरच केला आहे.
एक नंबर केलं, म्हणजे लकी म्हणावं लागेल.
हां, अमर शेठ लकीच आहेत.
अ, एक अ, मला वाटते अ, बैल कुठून घेतलेला हा?
बैल चाळीसगाववरून विकी पवार म्हणून आहेत, त्यांच्याकडून आम्ही घेतलेला.
बर, तिकडे अ, हम्म.
आणि वाघोली सांभाळायला होता किरण जाधवराव यांच्याकडे. वडकीचे ज झेंडे म्हणून ते नियोजन करायचे बैलाचं.
तिकडे शंकरपटात पळत होता का पहिला सेकंदावर?
नाही नाही, बैल हा आठ महिन्याचा असल्यापासूनच इकडं होता, पण बैल वाघोली सांभाळायला होता.
बर बर. हम्म.
नियोजन झेंडे म्हणून आहेत ते वडकीचे, ते करायचे. तेव्हा आम्ही लहानपणीच हा बैल बघितला होता. आदतमध्ये बैल पळायचा चांगला.
पण प्युअर खिलार बैल आहे, म्हणजे एक प्रकारे लक्ष्मी म्हणतात ना धावणीला लागली.
प्युअर पंढरपुरी बैल आहे आणि नागपुडी बैल आहे. हा असा म्हणजे अँटिक बैल आहे, एखादा दुसरा बैल क्वचित वेळा बघायला भेटतो असा.
हम्म. अ, आपल्या ह्या कर्नाटक भागात जी बैल असतात अ, तसं फेसिंग वाटतं कुठे हा.
हां, नाही, बैल आपल्याच भागातला आहे, आपल्याच भागातून घेतला होता त्यांनी पण.
हम्म.
आम्ही ते काढलेलं आहे, पण आपल्याच भागातून घेतला होता, मंगळवार वेडा साईडनं घेतला होता बैल.
कोणाला आज समर्पित कसा असेल विजय आजचा काय?
आजचा विजय महाराष्ट्रातील सातारा छकडीला समर्पित असेल.
म्हणजे संपूर्ण सा जेवढे जे चाहते आहेत या सर्व भागातील त्यांनाच त्यांनाच बाहेर चालतंय.
हां, भागातील त्या लोकांना.
धन्यवाद.